नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड तालुक्याची बदनामी थांबवा नसता रावसाहेब दानवे यांच्या भोकरदन येथील घरावर मोर्चा काढू. कार्यकारी संपादक जाकीर बेग. सोयगावला वारंवार पाकिस्तानी असे वक्तव्य करणाऱ्या माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी या मागणीसाठी सिल्लोड येथे तीव्र निषेध मोर्चा काढण्यात आला होता. त्यासोबत रावसाहेब दानवे यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. रावसाहेब दानवे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी अजिंठा येथील आंदोलनात सिल्लोड सोयगावच्या जनतेला पाकिस्तानी म्हणत अपमानित केले होते. या घटनेच्या निषेधार्थ आयोजित मोर्चात अक्षरशः जनसागर उलटला होता. हातात तिरंगा झेंडा घेऊन रावसाहेब दानवे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी हजारो नागरिक रस्त्यावर उतरून घोषणा देत होते. दरम्यान मोर्चा तहसील कार्यालय येथे आला असता आंदोलनकर्त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत दानवे व त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक करण्याची मागणी केली. दानवे यांचा सिल्लोडची बाजारपेठ संपवण्याचा डाव जनता अपमान विसरणार नाही. मारुती पाटील वराडे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या प्रामाणिक समाजासाठी लढणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या तोंडातून तुतारीचा वास येतो असे बोलून अपमानित करतात. शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषेत बोलून त्यांचा अवमान करतात. जनतेने तुम्हाला तुमची जागा दाखवली तर त्यांना पाकिस्तानी म्हणता. जनता हा अपमान विसरणार नाही. तुम्हाला या जनतेने घरी बसवले, आता रस्त्यावर आणेल असा इशारा मारुती वराडे यांनी दिला.
खाली मुंडकं वर पाय.